सोलापूर बार असोसिएशन नूतन पदाधिकारी यांची निवड झाल्याबद्दल सत्कार. सोलापूर बार असोसिएशन सोलापूर नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवड झाल्याबद्दल अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख, सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे, सहसचिव ॲडव्होकेट मीरा प्रसाद, खजिनदार ॲडव्होकेट अरविंद धेडे यांचा सत्कार प्राध्यापक विजयकुमार लोंढे, सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे व तसेच सत्यम गायकवाड, गौतम थापटे यांच्या वतीने सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बार असोसिएशनच्या अध्यक्ष यांनी आपले विचार व्यक्त करताना वकिलावरती जे हल्ले होतात त्यांना संरक्षण देणे व तसेच मेडिकल विमा, अन्य वकिलांच्या संदर्भात निर्णय असतील व तसेच कोर्टामध्ये येणाऱ्या व्यक्तींना योग्य ती मदत मिळते का व तसेच न्यायाधीश व वकील यांच्याशी संपर्क ठेवणे, विविध मागण्या या बार असोसिएशनच्या निवडून दिलेल्या ते पूर्ण करणार आहेत असे आश्वासन यावेळी त्यांनी दिले व निवडून दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.
मी ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, अ, अध्यक्ष सोलापूर बार असोसिएशन, तसेच माझी टीम अ, रियाज शेख उपा उपाध्यक्ष, बसवराज हिंगमेरे अ, सचिव, अ, अरविंद देडे सर अ, खजिनदार आहेत आणि अ, सहसचिवा अ, मीरा प्रसाद. यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस या सालाकरता आम्ही विधी एकता पॅनल यातर्फे उभा राहिलो होतो. आमच्याकडे बरेचसे आव्हानं होते, बरेचसा अ, अजेंडा घेऊन आम्ही समोर आलो होतो. वकिलांसाठी बरेचसे कामं करण्यासाठी आम्ही या निवडणुकीत उतरलेलो होतो. तर वकिलासाठी एक भरीव काम करण्यासाठी ग्रुप इन्शुरन्स हे काढण्यासाठी, तसेच मेडिकल क्लेम आणि वकिलासाठी सुरक्षता प्रश्न हे प्रश्न घेऊन आम्ही समोर आलेलो होतो. या सर्व प्रश्नांसमोर घेऊन आम्ही या इलेक्शनवर उतरलो आणि त्यामुळे संपूर्ण बारनं आम्हाला अ, भरघोस मतांनी अ, विजयी केलं आणि त्या विजयाचा निश्चितच आम्ही अ, सार्थक करणार आहोत आणि सर्व कामे पूर्ण हिरिरीने आमची पूर्ण टीम करणार आहोत. त्यामुळे पूर्ण अ, संपूर्ण बारचा आम्ही आभार मानतोय, धन्यवाद मानतो. आहे का का चुकला का काय? बरोबर आहे, सांगा हो तुम्हाला
त्यांसाठी आणि जे कोर्ट आहे, वकील लोक आहेत, तुम्ही आता बारचे पदाधिकारी निवडून आलात तर तुमचा अजेंडा काय राहील तुमचा पुढील वर्षासाठी?
सोलापूर बार असोसिएशनच्या सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या कालावधीकरिता नुकतीच निवडणूक झालेली होती आणि त्या निवडणुकीमध्ये आमचं विधी एकता पॅनल हे बाबासाहेब जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही फॉर्म केलेलं होतं आणि आमच्या पॅनलचे एकूण चार उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामध्ये बाबासाहेब जाधव अध्यक्ष, उपाध्यक्षपदी मी ॲडव्होकेट रियाज शेख, सचिवपदी अ, बसवराज हिंगमेरे, खजिनदारपदी अ, अरविंद देडे आणि सहसचिवा म्हणून जे आहे मीरा प्रसाद या मॅडम निवडून आलेले आहेत. ॲक्च्युली ही जी आहे वकिलांची निवडणूक होती, वकील संघटनेची निवडणूक होती आणि ह्या संघटनेमध्ये काम करत असताना जे मतदार आहेत ते पण वकीलच असतात. यामध्ये महत्त्वाचं प्रामुख्याने आम्ही जे आमचा एजेंडा ठेवलेला आहे की सर्वात महत्त्वाचं वकिलांची सुरक्षा आमच्यासाठी महत्त्वाची आहे, सिक्युरिटी महत्त्वाची आहे. वकिलांवर दिवसेंदिवस हल्ले होत आहेत, त्यामुळे अशा पद्धतीच्या घटनांना कसा आळा बसेल आणि कायद्याचा जरब कसा वाढवता येईल ह्याकडे आमचं प्रामुख्याने प्राधान्य असेल. त्याच पद्धतीने वकिलांची सिक्युरिटीच्या बाबतीत जर आपण पाहायला घेतलं तर आता अनेक वकिलांचा अपघाती मृत्यू होतो, तसेच अचानक आजारपणामध्ये ते दगावतात, किंबहुना अनेक अशा घटना घडतात ज्यामध्ये वकिलांना जीव गमवावा लागतो. त्यामुळे त्यांच्या वारसदारांना, त्यांच्या कुटुंबियांना कुठल्याही प्रकारची मदत शासनाच्या मार्फत होत नाही. त्यामुळे वकिलांचा ग्रुप इन्शुरन्सचा जो एक प्लान आहे तो आमच्या अध्यक्षांनी या अजेंडामध्ये प्रामुख्याने घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं वकिलांचं जे आरोग्य आहे ते चांगलं राहावं आणि जर यदा कदाचित वकिलांना कुठल्या आजारपणाला जर भेडसावलं तर त्यांना एक चांगला उपचार मिळावा याकरिता मेडिक्लेम पॉलिसी देखील आणण्याचा आमचा मानस या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही बोलून दाखवलेला होता. त्याच पद्धतीने दैनंदिन जीवनामध्ये काम करत असताना बार आणि बेंचचं जे रिलेशन आहे, न्यायाधीशांचं आणि वकिलांचं समन्वय कसं योग्य राहील, कुठलाही वाद न होता न्यायदानाचं काम सुरळीतपणे आणि योग्य रीतीने कसं चालेल याकडे आमचा जास्तीत जास्त दृष्टिकोन असणार आहे. तसंच यामध्ये केंद्रबंधू ज्याला आपण म्हणू शकतो की जो पक्षकार आहे, ज्याच्या हितासाठी हे सगळं न्यायदानाचं काम चाललेलं आहे, त्यांच्या पण जे न्यायव्यवस्थेमध्ये येणारे कोर्टामध्ये आल्यानंतर ज्या काही अडचणी आहेत त्यासुद्धा सोडवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आमचा कालावधी जरी एक वर्षाचा असला तरी आम्हाला ज्या मतदारांनी, ज्या बंधू भगिनींनी, ज्या वकिलांनी, सिनियर ज्युनियर वकिलांनी आम्हाला बहुमूल्य असं मत दिलेलं आहे त्यांच्या अपेक्षावर आम्हाला खरं उतरण्याचं एक आव्हानच आम्ही या ठिकाणी पेललेलं आहे आणि आम्ही नक्कीच वकिलांचा विश्वास जिंकू आणि जे काही अडीअडचणी आहेत ते नक्कीच सोडवू असा आमचा मानस आहे. नुकताच पदभार घेतल्यानंतर आज आमचा दुसरा दिवस आहे, तरी पण आम्ही कामाला सुरुवात देखील केलेली आहे. आणि महत्त्वाची आनंदाची बाब अशी आहे की संपूर्ण वकील बांधवांमधून आज आमचं सन्मान केले जात आहे, सत्कार केले जात आहेत, welcome केले जात आहेत आणि सर्वच जण आम्हाला पाहून, आमच्या कमिटीला पाहून, आमच्या पॅनलला पाहून सर्वजण आनंदी आहेत. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्य पक्षकारांना असू द्या किंवा वकील बांधवांना, भगिनींना असू द्या, त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या त्यांनी आपल्या बार असोसिएशनच्या माध्यमातून आमच्याकडे मांडाव्यात आणि आम्ही नक्कीच ते सोडवण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला जे आहे न्याय देण्याचा प्रयत्न करू, हीच मी अपेक्षा आणि आवाहन व्यक्त करतो आणि माझं शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.